नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. Shri Shubhalakshmi Credit Cooperative Society Limited Nagpur यांच्या अंतर्गत लिपिक, शिपाई, त्याचबरोबर दैनिक अभिकर्ता इत्यादी पदांसाठीची भरतीची जाहिरात जाहीर करण्यात आलेली आहे. पाहू शकता, Shri Shubhalakshmi Credit Cooperative Society Limited Pardi यांच्या अंतर्गत लिपिक पदाच्या एकूण 4 जागा. शैक्षणिक पात्रता पाहू शकता, कोणत्याही शाखेचा पदवीधर, संगणकाचे ज्ञान, टायपिंग इंग्रजी व मराठी आवश्यक आहे. सहकारी पतसंस्थेत कामाचा अनुभव असल्यास प्राधान्य आणि वयमर्यादा 18 ते 35 वर्ष दरम्यान असणे आवश्यक आहे. दुसरं पद आहे शिपाई चपराशी. एकूण 3 पदे आहेत यासाठीची. शिपाई चपराशी या पदासाठीची. यामध्ये पाहू शकता 10वी पास, वयमर्यादा 18 ते 35 वर्ष दरम्यान वयाची पात्रता आवश्यक आहे. पद क्रमांक 3 पाहू शकता, दैनिक अभिकर्ता एजंट, 2 शाखेकरता आवश्यक आहे. दैनिक अभिकर्ता या पदासाठीचं शैक्षणिक पात्रता पाहू शकता, शाखा आहे यासाठीची शिव अपार्ट, धनगावडी, बाबानगर, खरबी रोड, नागपूर येथे शाखा आहेत. जुनी कामठी रोड, शनी मंदिर चौक आहे, कळमना, नागपूर. शैक्षणिक पात्रता ह्या 2 एजंट 2 शाखांकरता शैक्षणिक पात्रता 12वी पास इतकी आवश्यक आहे. अशा पाहू शकता लिपिक, शिपाई आणि दैनिक अभिकर्ता एजंट या 3 पदांसाठीची भरतीची जाहिरात देण्यात आली आहे. शैक्षणिक पात्रता पाहून इच्छुक आणि पात्र उमेदवार अर्ज करू शकतात. अर्ज कसा करायचा आहे पाहू शकता. इच्छुक उमेदवारांनी आपल्या हस्ताक्षरात अर्ज लिहून अर्जासोबत वैयक्तिक शिक्षण कागदपत्रांच्या छायांकित प्रती व फोटोसह मुख्य कार्यालयाच्या निम्नलिखित पत्त्यावर बुधवार दिनांक 12 फेब्रुवारी 2025 पर्यंत पोहोचतील असे पोस्टाने अथवा स्वतः आणून द्यावे. वेतन संस्थेच्या नियमावलीनुसार लागू राहील, म्हणजे वेतन जे आहे संस्थेच्या नियमावलीनुसार दिले जाईल. त्याचबरोबर पाहू शकता तुम्हाला अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 12 फेब्रुवारी 2025 पर्यंत अर्ज करायचा आहे. पदाची नावं आहेत लिपिक आहे, शिपाई, चपराशी आणि दैनिक अभिकर्ता इत्यादी पदांसाठी ऑफलाईन पद्धतीने अर्ज केला जाऊ शकतो. अशा पद्धतीने याची भरती प्रक्रिया आहे. Shubhalakshmi Credit Cooperative Society Limited या भरती प्रक्रियेसाठी अर्ज केला जाऊ शकतो. त्याचबरोबर अशाच महत्त्वाच्या भरती अपडेट्स माहिती मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.